माझे वडील मला विष देऊन मारून खूप दूर फेकून आले. ते मला बोलायचे की तू आमची इज्जत धुळीला मिळवली आहेस, आमचे नाक कापले आहे. मला माहीत नव्हतं की मी असं कोणतं काम केलं होतं ज्यामुळे त्यांची इज्जत धुळीला मिळाली होती. मी फक्त एक अपंग मुलगी होते, जिला या दुनियेची काही समज नव्हती, जिचा या समाजासोबत काही संबंध नव्हता. माझ्या वडिलांनी मला विष दिलं होतं. त्यांच्या नजरेत मी मेले होते, परंतु एका चांगल्या माणसाची माझ्यावर नजर पडली आणि त्याने माझा जीव वाचवला आणि मग त्यानंतर तो मला त्याच्या घरी घेऊन गेला. 3 वर्षांनंतर जेव्हा मी 17 वर्षांची झाले तेव्हा त्यांनी माझ्यासोबत लग्न केलं. मी त्याच्यासोबत खूप खुश होते. एके दिवशी मोलकरीण रडत रडत माझ्याजवळ आली आणि मला बोलू लागली, ताई, माझ्याकडून हा अत्याचार बघितला जात नाही. जेव्हा मी तिला विचारलं कोणता अत्याचार, तेव्हा ती बोलू लागली, आज रात्री तुम्ही तुमच्या पलंगाखाली बघा, तुम्हाला स्वतःला सगळं काही समजेल. तुम्हाला समजेल की साहेब तुमच्यावर एवढे मेहरबान का आहेत. रात्री नवरा झोपल्यानंतर मी जसं माझ्या पलंगाखाली पाहिलं तेव्हा माझ्या डोक्यावर आभाळ कोसळलं. असं वाटत होतं आता माझा जीवच निघून जाईल, कारण की तिथे तर. माझं नाव सीमा आहे. माझे वडील एका प्रायव्हेट कंपनीमध्ये जॉब करत होते. माझ्या आईला देखील जॉब करण्याची खूप हौस होती, परंतु माझे वडील तिला जॉब करू देत नव्हते. माझे वडील माझ्या आईच्या सौंदर्यामुळे तिला बाहेर जाऊ देत नव्हते. माझ्या आईचे शिक्षण माझ्या वडिलांपेक्षा जास्त होते. माझी आई बोलायची की तुम्ही माझ्या शिक्षणावर जडता, त्यामुळे तुम्ही मला जॉब करू देत नाही. आणि मग याचमुळे दोघात एकमेकांसोबत अजिबात पटत नव्हतं. नेहमी त्यांच्यामध्ये भांडणं व्हायची. आईच्या बोलण्यामध्ये जास्त प्रभाव तिच्या मित्रमैत्रिणींचा होता, जे नेहमीच आईला त्यांच्याकडे असलेल्या मोठ्या मोठ्या महागड्या वस्तू दाखवायचे. आईच्या मनामध्ये देखील कधीकधी इच्छा निर्माण व्हायची की ती देखील अशा महागड्या वस्तू वापरू शकेल. तिला तिचं राहणीमान खूप साधं वाटायचं. खरं तर आमच्या घरामध्ये कोणत्याच गोष्टींची कमी नव्हती. माझे वडील एवढे नक्कीच कमवायचे ज्यामुळे घरातला सर्व खर्च आरामात भागू शकत होता. जेव्हा माझा जन्म झाला तेव्हा दोघेही खूप खुश होते. परंतु जेव्हा त्यांना समजलं की त्यांची मुलगी अपंग आहे तेव्हा ते दोघे एकमेकांवर आरोप लावू लागले. त्यांना एक धष्टपुष्ट तंदुरुस्त मूल पाहिजे होतं. माझ्या आईला तिच्या मैत्रिणींना सांगायला लाज वाटायची की तिची मुलगी अपंग आहे. माझे वडील तर तसेही मला त्यांच्यावरचं ओझं समजत होते. मी पूर्ण दिवस फक्त रडत असायचे. एक आजी होती जी माझी खूप काळजी घ्यायची, माझ्याजवळ बसायची. असंच मी मोठी होत गेले. मला कुठे जायची परवानगी नव्हती. मी आईवडिलांचे भांडण बघत आले होते. आईचं ते सौंदर्य माझ्यात देखील आलं होतं, परंतु त्या सौंदर्याचा काय उपयोग जेव्हा कोणी माझ्यावर प्रेमच करत नव्हतं. जिथे मला फक्त ओझं समजलं जात होतं. माझे वडील बोलायचे, माहीत नाही कोणत्या गुन्ह्याच्या शिक्षेमध्ये आपल्याला ही अशी मुलगी दिली आहे. खरं तर मी त्यांची एकुलती एक मुलगी होते. माझ्या आईवडिलांना अजून दुसरं मूल नको होतं. फक्त मला बघून बोलायचे की दिसायला तर इतकी सुंदर आहे, जर ही स्वतःच्या पायावर चालू शकली असती तर आता कोण हिच्यासोबत लग्न करेल. माझं मन करायचं की माझ्या आईवडिलांनी माझ्यावर प्रेम करावे, माझे लाड करावे, परंतु ते तर माझ्याकडे बघायला देखील तयार नव्हते. त्यांना एकमेकांसोबत घटस्फोट हवा होता, परंतु सर्वात मोठे कारण मी होते. त्यांना मला एक अनाथ आश्रमामध्ये टाकायचं होतं, परंतु आजीने असं होऊ दिलं नाही. मग अचानक आजीची तब्येत खराब होऊ लागली.
तेव्हा कोणी मला विचारत देखील नव्हतं. आजीवर उपचार देखील केले जात नव्हते. आणि मग ती एका महिन्यानंतर मला कायमची सोडून गेली. मी खूप रडले होते. मी विचार करत होते की देवाने देखील मला त्यांच्याजवळ बोलवावं. आजीचा मृत्यू होऊन काही दिवस उलटले होते की तेवढ्यात आईवडिलांचे भांडण खूप जास्त वाढलं. आई तिचा सर्व राग मला मारून व्यक्त करायची. तिने कधीही मला कोणत्या डॉक्टरला दाखवलं नव्हतं. काय माहिती मी बरी देखील झाले असते. पण आता तर माझी आई माझ्या वडिलांच्या गैरहजेरीमध्ये परपुरुषाला देखील भेटू लागली. आईने मला सक्तीने मनाई केली होती की ही गोष्ट मी कोणालाही सांगायची नाही. मग एके दिवशी माझ्या आईवडिलांमध्ये कोणत्या तरी गोष्टीवरून खूप मोठे भांडण झालं. त्यानंतर आई माझ्याजवळ आली आणि मला तिच्या हाताने भरवू लागली. मी हैराण झाले की आईला आज काय झालं आहे, जी मला स्वतःच्या हाताने जेवण भरवत आहे. परंतु मला माहीत नव्हतं की त्या जेवणामध्ये विष मिसळलेलं आहे. जेवण जेवल्यानंतर जेव्हा मी बेशुद्ध झाले आणि माझ्या वडिलांना वाटलं की मी मेले आहे, तेव्हा त्यांनी मला उचललं आणि एका दूर जागी घेऊन आले. त्यावेळेला माझं वय 14 वर्ष असेल. मी ऐकलं होतं की आई वडील स्वतःच्या मुलावर खूप जास्त प्रेम करतात, परंतु स्वतःच्या मुलाला गरम हवा देखील लागू देत नाहीत. परंतु मला विष देताना माझ्या आईवडिलांचे हातपाय देखील थरथरले नव्हते. त्यांच्यामधील कदाचित माणुसकी संपली होती. त्यांना त्यांचा प्रवास वेगळा करायचा होता. पण जर असंच होतं तर त्यांनी मला सांगायला हवं होतं. मी कुठे त्यांच्या मार्गामध्ये अडथळा आणला असता. मला मारण्याची काय गरज होती? कदाचित त्यांना असं वाटलं होतं की त्यांनी मला मारून टाकलं आहे. पण बोलतात ना की मारण्यावाल्यापेक्षा वाचवणारा मोठा असतो. मी खरंच मेले असते, परंतु ऐन वेळेला एका चांगल्या गृहस्थाने माझा जीव वाचवला. मी दवाखान्यात बेडवर होते. मी खूप हैराण झाले होते. आजच्या जगात कोण इतकं करतो? येथे तर माझ्या स्वतःच्या सख्ख्या आईवडिलांनी मला कचऱ्यात फेकून दिलं होतं. माझ्यासाठी तोच एक खूप मोठा धक्का होता. त्याने मला विचारलं की तू कोण आहेस आणि तुला विष कोणी दिलं आहे? मी म्हणाले, माझे आईवडील. मी अपंग असल्यामुळे माझा ते तिरस्कार करत होते. माझ्यापासून सुटका मिळवू इच्छित होते. त्यामुळे त्यांनी मला विष खाऊ घातलं. तो मला त्याच्या घरी घेऊन आला. तो माणूस दिसायला खूप सुंदर होता. त्याचं घर देखील खूप मोठं आणि सुंदर होतं. तो मला एका श्रीमंत घरातला वाटत होता. मी त्या गृहस्थाला विचारलं की तुमच्या घरामध्ये कोणीच राहत नाही का? तेव्हा तो बोलू लागला की माझं देखील या जगामध्ये कोणीच नाही, त्यामुळे तुम्ही बिनधास्त इथे राहू शकता. सुरुवातीला तर मी थोडी घाबरले, कारण एखाद्या परपुरुषाच्या घरामध्ये मी कसं काय राहू शकते? परंतु माझ्याकडे दुसरा कोणताच पर्याय नव्हता. मी त्याला म्हणाले की तुम्ही मला काहीतरी काम द्या. तेव्हा तो हसून बोलू लागला, तू काम करण्यासाठी या जगामध्ये आली नाहीस. काम करण्यासाठी माझ्या घरामध्ये खूप सारे नोकर आहेत. मग त्यानंतर तो माझी देखील खूप काळजी घेऊ लागला. वेळ असाच निघून चालला होता. जेव्हा मी 17 वर्षांची झाले तेव्हा मी मनातल्या मनात त्याच्यावर प्रेम करू लागले होते. मला तो आवडू लागला होता, परंतु मी कधीही त्याला याबद्दल सांगितलं नाही.
मग एके दिवशी अचानक त्याने मला लग्नाबद्दल विचारलं. मी खूपच हैराण होते. त्याच्यासारखा सुंदर मुलगा माझ्यासोबत का लग्न करेल? परंतु ते सर्व खरं होतं. मग त्याने मला खूप सारी शॉपिंग करून दिली, मला प्रत्येक गोष्ट घेऊन दिली आणि मग त्यानंतर त्याने माझ्यासोबत लग्न केलं. त्याच्यासोबत मी खूप खुश होते. आता मी त्याच्या घराची मालकीण होते. देवाने माझ्यासारख्या अपंग मुलीला देखील किती चांगला जीवनसाथी दिला होता. त्याचं नाव सुशील होतं. रोज कामावरून घरी परत येताना तो माझ्यासाठी ताजं गुलाबाचं फूल घेऊन यायचा. मला घरातलं कोणतंच काम करू देत नव्हता. मी रोज त्याच्यासाठी नटायचे. त्याने सांगितलं की त्याचा खूप मोठा बिझनेस आहे आणि तो खूप श्रीमंत आहे. त्यामुळे मी खूपच बिनधास्त झाले होते. मला त्याच्यासोबत घेऊन जाताना त्याला कधीच लाज वाटत नव्हती. मी प्रत्येक पार्टीमध्ये त्याच्यासोबत जायचे. त्याचे सगळे फ्रेंड्स खूप हैराण होत होते की इतक्या सुंदर माणसाने एका अपंग मुलीसोबत लग्न कसं काय केलं. मी खूप सुंदर होते, परंतु बोलतात ना, आनंदाची मुदत कमी असते, त्याला कोणाची ना कोणाची तर नजर नक्कीच लागते. मी नेहमी देवाकडे प्रार्थना करायची की माझ्या आनंदाला आणि माझ्या सुखाला कोणाचीही नजर लागू नये. मी आणि सुशील एकमेकांसाठी खूप खुश होतो. एके दिवशी नोकरांनी जेवण देण्यासाठी माझ्याकडे आली. तेव्हा बोलू लागली, ताईसाहेब, मला हा अत्याचार पाहवत नाही. मी विचारलं, कोणता अत्याचार? त्यावर ती बोलू लागली की रात्री साहेब झोपल्यावर तुम्ही तुमच्या पलंगाखाली नक्की बघा. मी विचारलं, काय बोलतेस तू? तेव्हा ती बोलू लागली, ताईसाहेब, मी काहीही सांगू शकत नाही. जर साहेबांना समजलं तर माझ्यावर मोठे संकट येईल. परंतु नक्की पलंगाखाली बघा प्लीज. पण साहेबांना काहीही सांगू नका, नाहीतर ते मला कामावरून काढून टाकतील. मी हैराण झाले की ही तर माझ्या नवऱ्याच्या विश्वासातली कामवाली आहे. जर मला कुठे जायचं असेल तेव्हा तीच माझी व्हीलचेअर पकडायची. मी खूप हैराण झाले. त्या रात्री मी माझा नवरा झोपण्याची वाट पाहू लागले की शेवटी असं काय आहे पलंगाखाली. माझ्या तर मनात देखील कधीच विचार आला नव्हता की पलंगाखाली असं काय असेल की नवरा झोपल्यानंतर जेव्हा मी पलंगाखाली वाकून पाहिलं तेव्हा माझ्या पायाखालची जमीन सरकून गेली, कारण तिथे हाताने बनवलेल्या चार बाहुल्या पडलेल्या होत्या. त्या चारही बाहुल्यांचे पाय तुटलेले होते आणि त्यांच्यावर सुया टोचलेल्या होत्या. त्या सगळ्या दिसायला देखील माझ्यासारख्या दिसत होत्या. मी खूप घाबरले. माझं शरीर थरथरू लागलं. मी या विचारात अडकले होते. माझ्या डोक्यात फक्त तोच विचार चालू होता. मला माझ्या नवऱ्याला हे सगळं विचारायचं होतं, परंतु त्याच वेळेला मला त्या कामवालीचा घाबरलेला चेहरा आठवला. तिने तर माझ्याकडून वचन घेतलं होतं की मी कोणालाही काहीही सांगणार नाही. ती बोलायची की मी तुमची शुभचिंतक आहे, परंतु तुम्ही जर साहेबांना सांगितलं तर ते तुमच्यासोबत देखील काहीतरी वाईट करतील आणि मला देखील कामावरून काढून टाकतील. मी माझ्या लहान लहान मुलांना काय जेवायला देणार? दुसऱ्या सकाळी त्या कामवालीला विचारलं. त्या बेडच्या खाली चार बाहुल्या होत्या. त्या सकाळच्या वेळेला तिथून गायब झाल्या होत्या. तू सांग, असं काय आहे जे तू माझ्यापासून लपवतेस? तेव्हा ती बोलू लागली, ताईसाहेब, तुम्हाला माहीत नाही का की तुमच्यावर कुणी एवढं मेहरबान का आहे?
त्यामागे नक्कीच काही ना काहीतरी कारण असणार ना. तुमच्या आधी इथे खूप साऱ्या मुली आल्या होत्या. त्या दिसायला अगदी सुंदर होत्या. साहेबांनी तुमच्याप्रमाणे त्यांच्यासोबत देखील लग्न केलं होतं. मग त्यानंतर तिने तिचं बोलणं मध्ये थांबवलं आणि मग बोलू लागली, ताईसाहेब तुम्ही खूप साधे आहात. तुम्ही जरा साहेबांपासून सावध राहा. मला तुमची मदत करायची आहे. मला माझ्या कानांवर विश्वासच बसत नव्हता. मी म्हणाले, पहिले मला हे सांग की या बाहुल्याने काय होणार आहे? तेव्हा ती बोलू लागली, ताईसाहेब, पहिल्या ताईसाहेबांच्या बेडखाली देखील अशा 4 बाहुल्या साहेबांनी ठेवल्या होत्या. मी स्वतः पाहिलं होतं. मग त्यानंतर काही दिवसांनंतर ताईसाहेबांचा मृत्यू झाला. साहेबांनी सांगितलं कोणालाही सांगायचं नाही. आम्हा सगळ्यांना देखील हे सांगायला मनाई केली होती. नोकराणीचं बोलणं ऐकून मला वेगळंच टेन्शन आलं होतं. मला सांग तू आता मी काय करायला पाहिजे? तेव्हा ती बोलू लागली, ताईसाहेब तुम्ही इथून पळून जा. इथून थोडे दूर एक NGO आहे. तिथे अपंग आणि अनाथ मुलींना ठेवलं जातं. तुम्ही तिथे जा. मी त्या बाहुल्या बघून आणि त्या नोकराणीचं बोलणं ऐकून खूपच घाबरले होते. माझा नवरा तर माझी इतकी काळजी घेत होता. माझ्या उपचारासाठी नेहमीच टेन्शनमध्ये असायचा. तो बोलायचा की मी डॉक्टरसोबत बोललो आहे, तुझा इलाज नक्कीच होईल. कोणी मला इतकं का पसंत करेल, इतकं का प्रेम करेल? मग तो हे सर्व कसं काय करू शकत होता? मला काही समजत नव्हतं की मी कोणावर विश्वास ठेवू आणि कोणावर विश्वास ठेवू नये. ती कामवाली अजून एका कामवालीला घेऊन आली. तिने देखील तीच कहाणी सांगितली. आता तर मी खरंच खूप घाबरले होते आणि त्या दिवशी घरातून पळून गेले. मी NGOमध्ये जात होते की इतक्यात माझ्या आईने मला पाहिलं आणि गाडी थांबवून माझ्याजवळ आली. ती मला जिवंत पाहून रडू लागली. मी माझ्या आईला बघून घाबरले की माहीत नाही घरी जाऊन ती पुन्हा मला विष तर देणार नाही ना. परंतु मी पळू देखील शकत नव्हते. माझ्या डोळ्यांमध्ये भीती पाहून तिला खूपच लाज वाटली. ती मला बोलू लागली, बाळा मला माफ कर. मी तुझ्यासोबत जे काही केलं ते खूपच चुकीचं केलं. मला वाटलं की तू मेली आहेस, परंतु तू तर जिवंत आहेस. ती माझ्याजवळ येऊ लागली. मला तिचा खूप राग येत होता. मी बोलू लागले, खबरदार जर तू माझ्याजवळ येण्याचा प्रयत्न केला तर मी तुला कधीही माफ करणार नाही. ती माझ्या पायाजवळ पडली आणि बोलू लागली, मला माफ कर. त्या दिवशी तुला मारावं हा माझा निर्णय नव्हता. तो निर्णय तुझ्या वडिलांचा होता. मी खूपच मजबूर होते, परंतु आता तू माझ्यासोबत राहशील. तुझा बाप माझ्यापासून वेगळा झाला आहे. ती रडू लागली आणि बोलू लागली, माझ्यावर विश्वास ठेव. माझ्या आतील मायेला समजून फक्त मला एक संधी दे. माझं देखील मन भरून आलं. मी तिला मिठी मारून खूप रडले. ती मला तिच्या घरी घेऊन आली. मी विचारलं, पप्पांचा आणि तुझा घटस्फोट का झाला? तेव्हा आई बोलू लागली की मला तुझ्या वडिलांसोबत राहायचं नव्हतं. मला पैशांची लालच होती. मला तुझ्या वडिलांचा एक मित्र आवडायचा. मग एके दिवशी तुझ्या वडिलांना ही गोष्ट समजली आणि त्यांनी मला घटस्फोट दिला आणि त्यांनी दुसरं लग्न केले. मला तर त्यानंतर एक क्षण देखील शांतता मिळाली नाही. परंतु मला समजलं की कोणताच पुरुष विश्वासाच्या लायकीचा नाही. माझ्या घटस्फोटानंतर तो देखील माझ्यासोबत लग्न करायला तयार नव्हता.
मी नोकरी शोधायला सुरुवात केली. मग त्यानंतर मला नोकरी देखील मिळाली. जेव्हा मी नोकरी करायला सुरुवात केली तेव्हा मला जाणीव झाली की मी काय केलं आहे. कितीतरी जोडपे मुलांसाठी तळपतात आणि देवाकडे प्रार्थना करत असतात, देवाकडे नवस करत असतात जेणेकरून त्यांना मूल व्हावं. मला माफ कर. मी अजून माझ्या आईला असं माफी मागताना पाहू शकत नव्हते. त्यामुळेच मी तिला माफ केलं. ती खुश झाली. आई बोलू लागली, आता मी तुला कुठेही जाऊ देणार नाही. इतकी वर्ष तू कुठे राहिली होतीस? मग मी आईला माझी सगळी कहाणी सांगितली. तेव्हा आई रडत बोलू लागली, हे सगळं माझ्यामुळे झालं आहे. मी चांगली आई नाही. माझ्यामुळेच तुला इतक्या अडचणी सहन कराव्या लागल्या. तू तुझ्या आईला माफ कर. परंतु आता मी तुला कधीच तक्रारीची संधी देणार नाही. एक चांगली आई होऊन दाखवीन. आता मी तिच्या घरी राहू लागले. ती माझ्यासोबत बोलण्याचा खूप प्रयत्न करायची. आई अजूनही दिसायला सुंदर होती. ती एक लग्न झालेल्या मुलीची आई वाटत नव्हती. कोणीही अगदी सहज धोका खाऊ शकला असता. तिचं वय आणि तिच्या एकंदरीत राहणीमानावरून ती माझी बहीण वाटायची. आताही तिच्यावर खूप सारे पुरुष जीव ओवाळून टाकायचे. आईने सांगितलं, मी जिथे जॉब करते हे घर मला त्याच कंपनीने दिलं आहे. ऑफिसकडून मला एक गाडी देखील मिळाली आहे. माझी आई एका मोठ्या पोस्टवर काम करत होती. तिने मला सांगितलं की मी लवकरात लवकर तुला तुझ्या नवऱ्याकडून घटस्फोट मिळवून देईल. तुला घाबरण्याची काहीही गरज नाही. आता तू एकटी नाहीस, तुझी आई तुझ्यासोबत आहे. मी खूप खुश झाले की मी एकटी नाही. मला कुठे ना कुठे माझ्या नवऱ्याला सोडण्याचं दुःख नक्कीच होतं. मला अजूनही त्या माणसाच्या मनामध्ये नक्की काय चालू आहे याबद्दल काहीच माहीत नव्हतं. आई ऑफिसवरून आल्यावर माझ्यासोबत खूप साऱ्या गप्पा गोष्टी करायची. मला सांगायची की मी आता माझ्या सगळ्या मित्रमैत्रिणींना सोडून दिलं आहे. सगळ्या मला कमीपणा आणायच्या. त्यांनी माझ्या आतमध्ये विष कालवलं होतं. मी म्हणाले, माणूस तर चुकांमधून शिकतो. तेव्हा माझी आई एकदम शांत झाली. मला तिथे राहून एक महिना झाला. एके रात्री मला तहान लागल्यामुळे मी उठले आणि तिच्याकडे येऊ लागले. परंतु मला माझ्या आईच्या खोलीतून आवाज येत होता. माझ्या मनात जरा कुतूहल निर्माण झालं. मी विचार केला, बघूया तर रात्रीच्या वेळी आईच्या खोलीमध्ये कोण असू शकतं. आईने तर सांगितलं होतं की तिने सर्वांसोबत संबंध तोडले आहेत. मी बाहेरच थांबून ऐकलं तर मला एका पुरुषाचा आवाज येत होता. आईला तो माणूस बोलत होता, तू लवकरात लवकर तुझ्या मुलीला घटस्फोट मिळवून दे, नाहीतर मी तुला नोकरीवरून काढून टाकेल. तो आईचा बॉस होता, पण रात्रीच्या या वेळेला तो आईच्या खोलीत? मला हे सगळं अजिबात ठीक वाटत नव्हतं. मग तो बोलू लागला, तू जे माझ्यासोबत लग्न करण्याचं स्वप्न पाहतेस, तुझं ते स्वप्न तेव्हाच पूर्ण होईल जेव्हा तू माझं काम करशील. जर मी तुझ्याकडून माझं घर आणि गाडी काढून घेतली तर तू रस्त्यावर येशील. तू अजूनही तुझ्या मुलीला घटस्फोट मिळवून दिला नाहीस. मी इतकं काही केलं, तुझ्या मुलीच्या कामवालीला पैसे दिले, तिला घरातून हकलावून लावलं, तुझ्या मुलीच्या मनामध्ये संशय निर्माण केला, खोटे बाहुले बनवून पलंगाखाली ठेवले. ती अपंग मुलगी मला माझ्या मुलाच्या आयुष्यामध्ये नको आहे. मी हैराण होते, हे तर माझ्याबद्दलच बोलले जात होते. नक्कीच तो माणूस माझ्या नवऱ्याचा बाप होता. माझी आई बोलू लागली, जसं तू बोलणार तसंच होणार. आता तुला तक्रार करण्याची संधी मिळणार नाही. मी माझ्या मुलीच्या मनामध्ये माझी जागा निर्माण केली आहे.
ती खूपच साधीभोळी आहे. मी तिच्याकडून सही करून घेईल. आता मला सर्व काही समजलं होतं. मला आता माझ्या स्वतःच्या कमी बुद्धीवर खूपच राग येऊ लागला होता की मी इतक्या माझ्या प्रेम करणाऱ्या नवऱ्यावर विश्वास ठेवला नाही. मी किती सहजपणे त्याच्या जाळ्यात ओढली गेली होती. जी आई स्वतःच्या मुलीला विष देऊ शकते ती अचानक इतकी चांगली कशी काय होऊ शकते? हा तर व्यवस्थित आखलेला प्लॅन होता. ती कामवाली देखील या सर्वांमध्ये सामील होती. मी त्यांच्या बोलण्यामध्ये आले. त्यांनीच त्या चार बाहुल्या माझ्या पलंगाखाली ठेवल्या असतील आणि त्या इतर मुलींच्या गोष्टी देखील असेच काहीतरी सांगितले असतील. मला एकदम गुदमरल्यासारखं वाटू लागलं. मला तिथून बाहेर निघायचं होतं. दुसऱ्या दिवशी आई ऑफिसला गेली तेव्हा तिची कामवाली माझ्यावर नजर ठेवण्यासाठी आली. मी तिला म्हणाले, माझी मदत कर. मी तुला तू सांगशील ती रक्कम द्यायला तयार आहे. मला माझ्या नवऱ्याच्या घरी घेऊन चल. माझी आई खूपच अत्याचारी आहे. माझी आई अजिबात बदललेली नव्हती. तिने फक्त माझ्यासमोर चांगलं असल्याचं नाटक केलं होतं. मी सांगितले की ती माझा घटस्फोट करून देणार आहे. तिला माझा संसार उद्ध्वस्त करायचा आहे आणि अजून देखील त्या श्रीमंत माणसासोबत लग्न करून ती मला सोडून निघून जाईल. तू माझी मदत कर. कदाचित त्या कामवालीला माझ्यावर दया आली. तिला देखील पैशांची गरज होती, त्यामुळेच ती माझी मदत करण्यासाठी तयार झाली. मी गाडी करून सरळ नवऱ्याजवळ गेले. माझा नवरा माझ्या आठवणींमध्ये खूपच उदार झाला होता. तो मला बघून हैराण झाला आणि बोलू लागला, तू कुठं निघून गेली होतीस? मला न सांगता कुठे गेली होतीस? मी तुला कुठे कुठे नाही शोधलं. असं माझ्याकडून काय चूक घडली होती ज्यामुळे तू मला सोडून गेली होतीस? मग मी त्याला सगळं काही सत्य सांगितलं. मी म्हणाले की मी घाबरले होते. मला माफ कर. मी तुझ्यावर विश्वास न ठेवता चुकीच्या माणसावर विश्वास ठेवला. मी त्या दिवशी माझ्या आईचं आणि माझ्या सासऱ्यांचं ऐकलेलं सगळं बोलणं माझ्या नवऱ्याला सांगितलं. माझी आई आणि तुझ्या वडिलांनी आपल्याला वेगळं करण्यासाठी एक प्लॅन बनवला होता. ते दोघेही मिळालेले होते. तुझे वडील माझ्यासारख्या अपंग मुलीला स्वतःची सून म्हणून स्वीकारू शकत नाही. त्यांना तुझ्या खांद्याला खांदा मिळवून चालणारी मुलगी पाहिजे, जिच्यामध्ये काहीच कमतरता नसेल. ते माझ्या आईसोबत याच अटीवर लग्न करणार आहेत. त्यांची अशी इच्छा आहे की पहिले त्यांनी माझा तुझ्यासोबत घटस्फोट करावा. माझ्या नवऱ्याला ही सर्व काही समजल्यानंतर तो खूपच हैराण झाला होता. तो बोलू लागला, माझा बाप चांगला माणूस नाही, त्यामुळेच मी त्यांच्यापासून वेगळा राहतो. त्यांना अय्याशी करण्याची सवय आहे. प्रत्येक सुंदर मुलीला ते लग्नाचे स्वप्न दाखवतात. स्वतःच्या पैशाच्या जोरावर त्या मुलीसोबत अय्याशी करतात आणि मग जेव्हा त्यांची भूक मिटते तेव्हा तिला सोडून देतात. त्याचा अर्थ माझ्या नवऱ्याचा बाप माझ्या आईला स्वतःच्या स्वार्थापोटी वापरत होता. तिच्यासोबत लग्न करणार नव्हता. मी त्या कामवालीला कामावरून काढून टाकलं. माझ्या नवऱ्याने पुन्हा माझा हात पकडला. नवऱ्याने मला वचन दिलं की मी तुला कधीही सोडणार नाही. तो माझ्यावर खूप प्रेम करत होता. आता मी ठरवलं होतं की कोणीही काहीही बोलू दे, मी माझ्या नवऱ्यापासून कधीच दूर जाणार नाही व कुणावर विश्वास ठेवणार नाही. आणि आता आम्ही सुखाने संसार करत आहोत. मित्रांनो, आजची कथा तुम्हाला कशी वाटली हे कमेंटमध्ये नक्की कळवा. तुम्हाला ही कथा आवडली असेल तर व्हिडिओला लाईक करा आणि अशा छान छान कथा ऐकण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.